येस.
जय हिंद. मी ॲडव्होकेट सागर पाटील. आज आम आदमी पार्टीचे आमचे सर्व सहकारी इथं एकत्र आले होते, कारण जम्मू काश्मीरमध्ये पहलगावमध्ये जे हल्ला झाला, जो भ्याड आतंकी हल्ला झाला, त्याचा तीव्र निषेध आम आदमी पार्टीने इथं नोंदवला. आणि याच्यासोबत आम आदमी पार्टीला कुठलंही राजकारण करायचं नाही आहे. फक्त आम्हाला मोदीजींना सुचवायचं आहे की मोदीजी, आम आदमी पार्टीचे सर्व कार्यकर्ते तुमच्यासोबत आहेत, फक्त थोडी तुम्ही हिंमत दाखवा आणि जे आतंकवादी हल्ला करून गेले त्यांना सोडू नका. आमची अजून एक भूमिका आहे आणि ह्यांना विचारायचं आहे सरकारला की तुम्हाला माहीत होतं की जम्मू काश्मीर इथं प्रश्न कायम आतंकवादी प्रश्न राहतोच, तसं असताना देखील 2000 BSFचे जवान त्या जागेवरून तुम्ही का हलवले, याचं उत्तर कोण देणार आहे? याची जबाबदारी कोण घेणार आहे? हे जे वारले, जे मेले, ज्यांची हत्या झाली, ते सर्व आमचे भावंड आहेत, ते आमच्या बहिणी आहेत आणि ह्यांच्यावर जो अन्याय झाला त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? याचं उत्तर मोदीजींना कुठेतरी द्यावं लागेल. तुम्ही हिंमत दाखवा, पण रडत बसू नका. तुमचं रोज जे चाललेलं आहे, तुम्ही मीडिया समोर येता आणि रडता, मी असं करन, मी तसं करन. तुम्हाला आम्ही सगळा देश तुमच्या पाठीमाग आहे. तुम्ही पुढे जावा आणि त्या सगळ्या आतंकवादींना ढेर करा. पण हे उत्तर देखील आम्हाला द्या की आतंकवादी पाकिस्तानातून भारतामध्ये 300 किलोमीटर आत येतात. BSF आपला आहे, इंडियन आर्मी आपली आहे, गृह मंत्रालय तुमचं आहे, राज्यपाल तुमचे आहेत, सर्वस्व तुमचं असताना हे आतंकवादी 300 किलोमीटर आत कसं येतात, हा कॉमन प्रश्न आज प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आहे. कोण मोदीचा चाहता असेल, कोण मोदीचा चाहता नसेल, लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे, पण सर्वजण मोदीजी आज तुमच्या सोबत आहेत. आज तुम्ही हिंमत दाखवली पाहिजे. तुम्ही तुमच्या गृहमंत्र्याला विचारलं पाहिजे की तुम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या बाता करता आणि अशा परिस्थितीमध्ये आतंकवादी 300 किलोमीटर ह्या देशाच्या आतमध्ये येतात, तुम्ही काय केलं? अमित शहाला देखील लाज वाटायला पाहिजे. त्यांनी राजीनामा देऊन मोदीजींची हिंमत वाढवायला पाहिजे, ताकी मोदीजींनी पुढची कारवाई केली पाहिजे. आणि आम आदमी पार्टी BJP सरकारला, मोदीजींना सांगू इच्छिते, खास करून BJPवाल्यांना सांगू शकते की आज मोदी BJPचे नाही, मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत. आणि मोदींनी रडणं करणं बंद करावं आणि ॲक्शन घ्यावी, सर्व आतंकवाद्यांना ठार करावं, अमित शहांना बरखास्त करावं आणि उत्तर द्यावं की 300 किलोमीटर हे कसे आत आले. अरे मोदी, थोडी हिम्मत दिखाओ.
आतंकवादियों को पकड़ के लाओ.
अरे मोदी, थोडी हिम्मत दिखाओ.
आतंकवादियों को पकड़ के लाओ.
अरे अमित शाह, थोडी हिम्मत दिखाओ.
आतंकवादियों को पकड़ के लाओ.
अरे राजनाथ सिंह, थोडी हिम्मत दिखाओ.
आतंकवादियों को पकड़ के लाओ.
लोकांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करणे गरजेचं होतं, परंतु पंतप्रधान मोदी.
हे अद्याप त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या लोकांचं रक्त वाळलं सुद्धा नाहीये. तर काल संपूर्ण भारत देश, भारत देशातील 140 कोटी जनता तुम्हाला प्रश्न विचारत आहे की दहशतवादी हे 300 किलोमीटरचं अंतर पार करून अत्यंत अभेद्य असं सुरक्षा कवच मोडून पहलगाम मध्ये आलेच कसे? आणि आले तर आले, अर्धा तास गोळीबार करत होते तेव्हा आपलं सैन्य काय करत होत? आपलं गुप्तहेर खातं काय करत होत? आपलं इंटेलिजन्स काय करत होत? तर मोदीजी, आपण आम्हा 140 कोटी भारतीय जनतेचे पंतप्रधान आहात. आपण कोणत्याही एका पक्षाचे पंतप्रधान नाही आहात. तर